अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी आता काही भाष्य करणार नाही अधिकारी अधिकाऱ्यांचे काम करतायत काही कागदपत्र आणि माहिती आम्हाला मागितली ते आम्ही दिलेले कागदपत्र घेऊन मी ऑफिसला स्वतः जाणार आहे आपण चूक केली नाही का तर घाबरण्याचं कारण काय ऑफिस मधून आल्यानंतर शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही तयार आहोत अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत असतात अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काय कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल त्यांच्याशी संवाद साधेल चर्चा करेल त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं काम करतात याच्या मागे काय विचार कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही पण सामान्य लोकांची चर्चा केल्यानंतर कुठं ना सर्वच लोक जे काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत आतापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे आम्ही सी आय सुद्धा दिलेली आहे ईओडब्ल्यू ला दिलेली आहे ईडीला सुद्धा दिलेली आहे परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ई डी ऑफिसला स्वतः जाणार या आधी वेगवेगळ्या नेत्यांना तास तास आपण मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो तिथं त्यांचं चालतं ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार हो। आहोत आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचं आहे लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत ते सरकारकडनं जा सुटत नाहीत त्यासाठी रणनीती काय करायची तिथं जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेल आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार तुमचा पुढचा बघा मी या सगळ्यांच्या प्रेरणे चालणारा एक कार्यकर्ता एक मराठी माणूस आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही तो लढत असतो संघर्ष करतो आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काही सहकार्याचं करेल ते करेलच पण पळून जाणार नाही लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत विधानभवना तिथं घेईल ठीक आहे लोकांनी मला तिथं निघून दिलं ज्यांच्यासाठी लढतो त्याचं असल्यामुळे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आदरणीय साहेबांना भेटायला मी जाईल आणि साडे दहा ते अकराच्या दरम्यान व्हिडिओ करतात एवढं पकडून त्यांचं पवार साहेब समोर असणार त्याच्यामुळे अनेक पुणे शहरामध्ये पद्धतीची गर्दी करून आलं असतात शांततेत राव एवढी दादा सूडबुद्धी एवढं सांगेल अधिकाऱ्यांना जे काही सहकार्य आजपर्यंत करायचं होतं ते केलेलं आहे आजही करेल झालेली कारवाई आहे का बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबरिया लाइव